नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. E P F O pension वाढ दोन हजार पंचवीस, तुमचे पेन्शन किती वाढले आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफ ओने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत ई पी एस पंच्याण्णव निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेल्या किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या पेन्शनवर अवलंबून असलेल्या हजारो पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल. या वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक वेतन जास्त मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. E P F O pension वाढ दोन हजार पंचवीसचा हा तक्ता पहा, इथं आपण दाखवत आहोत मित्रांनो. यामध्ये एका बाजूला वैशिष्ट्य दिले आहे आणि दुसऱ्या बाजूला तपशील दिलेला आहे. वैशिष्ट्यामध्ये नवीन किमान पेन्शन तपशिलामध्ये दरमहा सात हजार पाचशे रुपये, अतिरिक्त लाभ महागाई भत्ता डी ए सह समाविष्ट आहे. लाभार्थी कोण आहेत? ई पी एफ ओ अंतर्गत ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक असतील. अपेक्षित दिलासा कोणता मिळणार आहे की संपूर्ण भारतात पण पासष्ट लाखाहून अधिक पेन्शनधारक. अधिकृत संकेतस्थळ आहे W W W dot E P F India dot government dot in. Naveen E P F O pension रक्कम किती आहे पहा मित्रांनो. ई पी एफ ओने महागाई भत्त्यासह किमान हमी पेन्शन रक्कम दरमहा सात हजार पाचशे पर्यंत वाढवली आहे. वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणींशी झुंजणाऱ्या पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करण्याच्या दिशेने हा निर्णय एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पूर्वी अनेक पेन्शनधारकांना तटपुंजी रक्कम मिळत होती, त्यामुळे त्यांचे दैनंदिन खर्च व्यवस्थापित करणे कठीण झाले होते. पेन्शनमध्ये वाढ करण्याचा उद्देश त्यांना चांगली आर्थिक सुरक्षा आणि स्थिरता प्रदान करणे आहे. E P F O pension का वाढवते तेही लक्षात घ्या मित्रांनो. E P F O E P S पंच्याण्णव अंतर्गत जास्त पेन्शनची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. पेन्शनधारक आणि कामगार संघटनांनी सातत्याने वाढीसाठी आग्रह धरला. कारण असे की राहणीमानाचा वाढता खर्च आहे, वैद्यकीय खर्चात सुद्धा वाढ झालेली आहे आणि महागाई आणि आर्थिक आव्हाने अनेक आहेत. व्यापक चर्चा आणि विचारविनिमयानंतर सरकार आणि ई पी एफ ओ बोर्डाने पेन्शन वाढीला मान्यता दिली, ज्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला. पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल पहा मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत नोंदणीकृत सर्व पेन्शनधारकांना पेन्शन वाढ लागू आहे. यामध्ये हे समाविष्ट आहे खासगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील निवृत्त कर्मचारी ज्यांनी त्यांच्या कामकाजाच्या काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे ई पी एफ मध्ये योगदान दिले आहे.
दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या मासिक पेन्शनवर अवलंबून असलेले ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर आहे सुधारणा होण्यापूर्वी अत्यंत कमी पेन्शन रक्कम मिळवणाऱ्या व्यक्ती आणि या पेन्शन सुधारणेमुळे निवृत्तांना त्यांच्या आर्थिक गरजा अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करता येतील, ज्यामध्ये आरोग्य सेवा, किराणा सामान आणि उपयुक्तता बिलासारखे आवश्यक खर्च भागवता येईल. नवीन E P F O pension रक्कम कशी तपासायची तेही तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. पेन्शनधारक त्यांच्या सुधारित पेन्शन रकमेची पडताळणी पुढील पद्धतीद्वारे करू शकतात. पहिली पद्धत आहे ई पी एफ ओची अधिकृत वेबसाईट, जी आहे W W W dot E P F India dot government dot इनला भेट द्या. दुसरी पद्धत आहे उमंग ॲपचा वापर. पेन्शन तपशील तपासण्यासाठी उमंग ॲपमध्ये तुम्ही लॉग इन करा. तिसरी पद्धत आहे जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयाला भेट द्या. पेन्शनधारक अद्ययावत पेन्शन रक्कम आणि पेमेंट वेळापत्रकाबद्दल चौकशी करू शकतात जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयामध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही आपण सविस्तर बातमी व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.